नमस्कार, आपण चापोली या ठिकाणी आलेलो आहोत. जिल्हा परिषद गटाचे हाक्केताई, संगीताताई हाक्के हे या गटामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद म्हणून थांबलेले आहेत. तसेच आणखी काही गणामधून थांबलेले आहेत. प्रथम मी जे महाराष्ट्रामध्ये दुःखद घटना घडली, राष्ट्रवादीचे नेते, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब हे विमान क्रश होऊन त्यांचे निधन झाले. महाराष्ट्र पूर्ण दुःखात आहे. त्याबद्दल आपल्या राष्ट्र माझ्यातर्फे मी श्रद्धांजली देऊन या चापोली गटातील जिल्हा परिषदचे सदस्यासाठी थांबलेले आपले ताई व त्यांचे मिस्टर रामेश्वर हाके पाटील यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तरी आपण पाहू शकता, या ठिकाणी सर्व काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांची प्रचार रॅली चालू आहे. तरी आपण या ताईच्या जरा अलीकडे या.
रॅली म्हणून काय उमेदवाराची मुलाखत, रॅलीचा उल्लेख करू.
संगीताताई यांचे मिस्टर हक्के यांच्याशी आपण बातचीत करूया. बोला सर, आपण काँग्रेसतर्फे आपल्याला या ठिकाणी उमेदवारी भेटलेली आहे जिल्हा परिषद म्हणजे ताईला, तर त्याबद्दल आपल्या जे रॅलीमध्ये आहे या मतदार राजाचा आपल्याला प्रतिसाद?
छान प्रतिसाद आहे मतदारसंघामध्ये. आम्ही
जोरात बोला.
छान प्रतिसाद आहे. हे दुःखद घटना घडली असल्यामुळे आम्ही 2 दिवस कुठं काही प्रचार केलो नाही, स्थिर शांत होतो. आज जनतेची काय भावना प्रतिक्रिया आहेत हे त्याच्यासाठी आज आम्ही भेटीगाठी घेण्यासाठी आलो. त्यावेळेस आज चापोली शहरामध्ये बऱ्याचशा प्रमाणात मतदाराकडून चांगल्या प्रमाणे प्रतिसाद मिळत आहे. आणि विशेष प्रतिसाद मिळण्याचे कारण म्हणजे आम्हाला की प्रॉपरचे जे उमेदवार आहेत त्यांच्या जे काही 3 वर्षाच्या कारकिर्दीत जे काही कामं झालेली आहेत त्या कामाच्या परिस्थितीमुळं तिथली स्थानिकची जी जनता आहे ते 100% आम्हाला प्रतिसाद देईल अशी आमची भावना आहे.
हा, जोरात. मतदारापाशी आपण कोणता प्रश्न घेऊन जात आहे?
आम्हाला मतदारापर्यंत प्रश्न घेऊन जायचा म्हणजे बरेचसे प्रश्न आहेत आमच्यापाशी. आज चापोलीचा विचार केला तर आज चापोलीमध्ये काय विकास आहे सांगा? व्यवस्थित नाले नाहीत, व्यवस्थित त्यांना पाणी पिण्याची सुविधा व्यवस्थित नाही. हां, बरेचसे असे अनेक प्रश्न आहेत. त्यांच्या मूलभूत गरजाचा जर विचार केला तर 3 वर्षे होऊन ग्रामपंचायत उलटली तर तो व्यक्ती आणखीन कुठल्याच गोष्टीची म्हणजे अशी गावाची नियोजन व्यवस्थित काहीच केलेलं नाही.
मग आपण जिल्हा परिषद म्हणून थांबलेले आहेत.
हो.
जिल्हा परिषदच्या हद्दीमध्ये हे ग्रामपंचायत येतं का?
कोणती?
हे तुम्ही जे नाली रस्ते म्हणता, हे जिल्हा परिषद हद्दीत येते, हे ग्रामपंचायतचं काम आहे.
हो, मान्य आहे ग्रामपंचायत, पण तो ग्रामपंचायतचाच उमेदवार आहे ना आता जिल्हा परिषदला देखील. मी माझ्या बोलण्याचा जो उद्देश आहे, ग्रामपंचायतचा जो उमेदवार आहे, लक्षात घ्या, त्यांची पत्नी उभारली जिल्हा परिषदला, मान्य आहे?
मला ते सांगायचं नाही, मला एक म्हणायचे, ग्रामपंचायतचा निधी आपल्याला विकास कामासाठी भेटतो आणि जिल्हा परिषदचा निधी ग्रामपंचायतला वापरता येतो का?
ऐका, ऐका. हो, हो, मान्य. मला ते म्हणायचं नाही की आमचा विषय एक चाला इथं उमेदवारांचा, की जे जनतेची भावना आहे की बाबा आम्ही एखाद्या उमेदवाराला निवडून देऊन बघितलंय पूर्वी आणि तो उमेदवार विकास करत नाही, या विषयासाठी आम्हाला जनतेनं प्रतिसाद म्हणजे तुम्हाला 100% आम्ही सहकार्य करू, ही जनतेची भावना आमच्यासोबत आहे.
बरं, आपल्या ते गणामधून कोण आहे आपल्या उमेदवार?
देशमुख मुशाबाई म्हणून चापोली पंचायत समिती गणामध्ये आहेत.
ठीक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करू. नमस्कार.
नमस्कार सर, मी
आपण हा बोला सर, आपलं नाव द्या.
मी मुसद्दीक छोटे देशमुख, काँग्रेस पक्षाकडून पंचायत समिती गण चापोली त्या गणातून माझी उमेदवारी पक्षाकडून जाहीर झालेली आहे आणि मी त्या पंजा ह्या चिन्हानं निवडणूक लढवत आहे.
बरं, आपल्या जे आता ज्या जिल्हा परिषदचे जे मेंबर आहेत ते जे सांगितले, आपण कोणता मुद्दा घेतात?
सर, सर्वप्रथम मी सोशल वर्कर आहे. मी माझ्या गावामध्ये, माझ्या गावातील आजूबाजू खेड्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणी मी झोपीत बी असलो तर माझ्या मनात एकच विचार राहते की माझ्या या पंचायत समिती सर्कलमधल्या जनतेला माझ्यातर्फे मी काय देऊ शकतो. ह्या लोकांना माझ्या जनतेला देण्यासाठी मी सतत ग्रामपंचायतला भांडण होतो, पंचायत समितीमध्ये भांडण होतो, जिल्हा परिषदमध्ये भांडण करत होतो की माझ्या जनतेसाठी तुम्ही काहीतरी करा. आम्ही सर्वांनी मिळून ग्रामपंचायतला सरपंच म्हणून भालचंद्र चाटे यांना निवडून दिलो, परंतु 3.5 वर्ष झाले ग्रामपंचायतला, आजपर्यंत कोणत्याच प्रकारचं गावामध्ये विकास काम झालेलं नाही. यांना फक्त आणि फक्त सत्ता ह्याच्यासाठी पाहिजे, जी ह्यांनी कमवून ठेवलेलं आहे ह्याला फक्त वाचविण्यासाठी ह्यांना सत्ता पाहिजे. मागीच सकसाहारची एक 36 आर एक जमीन होती, एक मिनिट सर माझा ऐकून घ्या.
थोडक्यात थोडक्यात. हा
36 आर एक जमीन होती, त्या जमिनीला यांनी काय केले, ग्रामपंचायतमध्ये 20-25 लाख 40 लाख रुपये खर्च केले आणि 2.5 कोटीची जमीन कब्जा करून बसले.
हा इकडे कॅमेऱ्याकडे बोला. हा, कॅमेऱ्याकडे बघून बोला.
2.5 कोटीची जमिनीवर कब्जा करून बसले. असेच भूलतापा मताला 1000-2000 रुपये लोकांना वाटतात, भूलतापा देतात आणि स्वतःचं पोळी भाजून घेण्याचं काम ही ग्रामपंचायतवाले आता गावाला लुटणं बक्कळ झालं, आता जिल्ह्याला लुटूत म्हणून जिल्ह्याकडे निघालेले आहेत.
आता मला काय म्हणायचंय, आपल्या पुढं जे विरोधी उमेदवार आहेत हे दिग्गज आहेत, पैसा अडका सामधन त्याच्याकडे आहे, आपण कोणता विचार घेऊन चालत त्याच्यामध्ये?
सर, मी त्यांना कधीच घाबरत नाही.
हा
मी किती बी पैसेवाला येऊ द्या, मी घाबरत नाही. तकदीरवाला येऊन ही म्हणतो मी. माझे काम आणि माझ्या काम करण्याची क्षमता ही माझी जनता ओळखते. ह्यावेळेस त्याच्यामुळं पूर्ण गाव एक झालेलं आहे, पूर्ण सर्कल एक झालेलं आहे आणि पूर्ण जनता एक होऊन माझा दणदणीत.
ठीक आहे.
हक्के जिल्हा परिषद गटाचे उमेदवार हे माझे मातोश्री आणि रामेश्वर हक्के पाटील हे माझे वडील आहेत. ते जिल्हा परिषद कामासाठी मागतो.
तुम्ही कसं मागता?
फक्त आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी त्यांचं मतदान मागतो.
कारण आपले वडील बरेच वर्ष राजकारणात आहेत, त्यांनी बरेचसे लोकांचे कामं केलेले आहेत. त्या संदर्भात किंवा त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
त्यांनी 1-2 वर्ष सोडून 5 ते 6 वर्ष ही समाजसेवा
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.